सध्या आम्ही आहोत देहूरोड निगडी नाका या ठिकाणी. आपण पाहू शकता की सदरच्या ठिकाणी जे आहे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी एक जे आहे चेकपोस्ट जे आहे ते चेकपोस्ट लावण्यात आलेलं आहे आणि याच चेकपोस्टवरती आज सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जे आहे मोठ्या प्रमाणात कॅश पकडण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता की याच मुंबई पुणे जुन्या महामार्गावरून जे आहे एक मर्सिडीज गाडी होती, आलिशान मर्सिडीज गाडी होती, ज्या गाडीचा नंबर आहे MH 12 UV 5005. या गाडीमध्ये 29,50,000 रुपयाची रोकड जी आहे ती या ठिकाणी आढळलेली आहे. काही वेळापूर्वीच या ठिकाणी इन्कम टॅक्सची जी वरिष्ठ अधिकारी जे होते ते दाखल झाले होते आणि त्यांनी जी कॅश आहे ती सील करून ते आपल्या कार्यालयामध्ये घेऊन गेले आहे. आतापर्यंतची जी सर्वात मोठी बातमी आहे ती ही आहे की आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे जे चेकपोस्ट आहे या चेकपोस्टवरती 29,50,000 रुपयाची जी रोकड आहे ती या ठिकाणी नाकाबंदीच्या दरम्यान जी आहे ती आढळलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही कॅश एक व्यक्ती घेऊन चालला होता. त्याच्या वाणी नावाचा हा व्यक्ती होता आणि त्याच्याजवळ ही जी कॅश आहे ही आढळलेली आहे. त्याचबरोबर सध्याच्या निवडणुकीच्या कार्यकालामध्ये आचारसंहिता लागू असताना कुठल्याही प्रकारची मोठ्या प्रमाणात रोकड किंवा मौल्यवान वस्तू हे यात्रेदरम्यान सोबत ठेवणे जे आहे त्याच्यावर प्रतिबंध लावण्यात आलेला आहे. तरी देखील एवढ्या मोठ्या प्रमाणात ही कॅश जी आहे ही नाकाबंदीच्या दरम्यान या ठिकाणी या चेकपोस्टवरती आढळलेली आहे. कॅमेरामन भानुदास हिवराळेसह समीर शेख, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.